नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत की फवारणी पंप घरी आणण्यासाठी काय प्रोसेस आहे व त्याला कोणकोणते डॉक्युमेंट लागतात व ते कोठे द्यायचे आहेत याची माहिती आज आपण पाहणार आहोत. बांधवांनो, कालपासून राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये फवारणी यंत्र वाटपाला सुरुवात झालेली आहे. बांधवांनो, फवारणी यंत्र अनुदानासाठी तुम्हाला अशा प्रकारे कृषी विभागाच्या राज्य योजना कापूस योजनेच्या ऑनलाईन सोडतीत बॅटरी संचलित फवारणी पंप कापूस या घटा घटकांतर्गत आपली निवड झाली आहे. अशा प्रकारे तुम्हाला महागोचा मेसेज येणे आवश्यक आहे. बांधवांनो, फवारणी यंत्र अनुदानासाठी तुम्हाला सात बारा किंवा आठ अ ची झेरॉक्स हवी आहे. नंतर नंतर तुमच्या आधार कार्डाची झेरॉक्स तुम्हाला थेट तुमच्या कृषी ऑफिसकडे हे दोन कागदपत्रे घेऊन जायचे आहेत. बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.